कीर्तन, पारायण असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा इतरांचा लेखा कोण करी, राजया काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक ही पावे, मनाची आजोगे राखा, कल्पतरू तळवटी जो कोणी बै, काय उणे त्याला सांगा जोई, इतरांचा लेखा कोण करी, असता पाठी राखा. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरु कृपे पाठी राखा. श्री गुरु सारिखा रांचा लेखा कोण करी, इति राखा. श्री सारिखा असता पाठी राखा. जय जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आज की जय, सब संतन की जय.